फुकून फुकून आहे ते उद्या आपल्या ऑक्सिजन लावू होय. चुलीचं मग रागच इलो आयो, चुलीत मेरा सतवला. नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती चिकनची पार्टी करूची व्हाळामध्ये, कारण खूप दिवस झाले आपण व्हाळामध्ये काय केलंच नाही, चिकनची पार्टी पण नाही, खेकडे पण नाही पकडायला गेलो. तर त्यामुळे म्हटलं प्रणितला म्हटलं की आज सुट्टी देखील भेटली आपल्या, त्याच्यामुळे प्रणितला म्हटलं की पटापट जाऊया, चिकन वगैरे घेऊन येऊया आणि मस्तपैकी चिकनची पार्टी करूया व्हाळामध्ये. कारण कसा ना, आज आपण दोघेच आहो, मी आणि प्रणित, कारण केतन देखील भात जोडूक गेलो आणि आपल्याकडचे जे सगळे आपले मित्रपरिवार आहे ना, तो आता काय गावात नाही राहत, म्हणजे जो जो तो आपल्या कामानिमित्त मुंबईतच स्थायिक झालो. तो फक्त जेव्हा सण असतील ना तेव्हाच फक्त आपले सगळे पोरगे गावात येतात. त्याच्यामुळे आता काय सध्या आपल्या गावात कोणच नाही, त्याच्यामुळे मी आणि प्रणित आणि केतन आणि दर्शन ते दोघेजण काय भात जोडूक गेले, त्याच्यामुळे त्यांचा काय प्रश्न येत नाही, ते सध्या तिकडे सध्या कामात बिझी आहेत. त्याच्यामुळे आपण मस्त की दोघेच पार्टी करूया चिकनची, आणि तुम्ही देखील येवा आणि नक्कीच व्हिडिओचा देखील आनंद घ्यावा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता पटापट जाऊया आणि तयारी करूया चिकनची. तर इकडे प्रणित देखील इलो हा 4 लाकडा घेऊन, त्याच्यामुळे बघूया आपण ह्याच्यावर चिकन शिजता काय, नाहीतर आपण इकडे तिकडची लाकडा शोधूया, काय पर्याय नाही. इकडे खाली आपलं व्हाळा, ह्याच्यावर शिजत. तर आपल्याक ना पार्टी करूसाठी स्पॉट शोधूचो चांगलो सो. नाही गावात काय सगळीकडे स्पॉट चांगले असतात, खय वरती नको, व्हाळाच्या कडनी करूया. पाणी पण भेटू काय व्हाळात, थंड आणलं का पाणी? तर इकडे आपलो व्हाळ आहे बघा, बघा किती मस्त निसर्गाच्या सानिध्यात एकदम भारी वाटत आहे. ये तर इकडे आपली एक चूल तयार झाली आहे आणि हा एक करूचा, कारण आपल्याला भात पण करूचो, त्याच्यामुळे या साईडला एक चूल करूया मस्तपैकी. काही टोप पण लहानच होतो, त्याच्यामुळे ही एवढी बारीक हे जे मटणाच्या
काय करूया ना?
आहेत करूया कोपऱ्यात.
होय.
हां तर दाखवते नंतर, आधी पहिले चूल तयार करून घेत आहोत. <laughs> तर इकडे आपलं चिकन आहे, आपण घरनंच रेडी वगैरे करून आणलं होते का. आणि इकडे कांदो पण आपण घरनं आणलं कापून आणि लसूण देखील सगळं करून आपण म्हणजे सगळं रेडी करून आणलं घरनं. इकडे फक्त आपल्याला चूल पेटवायची आहे आणि ह्यो भात ठेवूचो. बाकी सगळं चिकन वगैरे आपण मस्त की मॅरिनेशन केलं चांगल्या प्रकारे. असा केला ना चिकनची चव चांगली लागतं उलट. मस्त की पाण्याच्या कडेक चिकन खाऊची मजाच वेगळी असता.
पैसे ठेवू काढतं ना.
आधी ती पेटू ती चूल, लाकडा पेटू का ना ती. आता तू टोप ठेवून चूल खालना काय पाहिजे. तर मस्त की इकडे कढीपत्तो वगैरे हा मस्त की फोडणी टाकूया आणि नंतर चिकन आणि थोड्या वेळान ह्यो भात. तर ना मित्रांनो मस्त की तेल वगैरे ओतूया, कारण टोप पण तापलो हा. मित्रांनो तो कढीपत्तो हा, लसूण हा, मस्त की फोडणी टाकूया. तर मस्त कांदा वगैरे टाकला हो. आता थोडं भाजू दे, नंतर मध्ये चिकन टाकू आपण ना.
टाकू काय
हां, यात पाणी टाक,
मग?
टाक आपल्या पियोग ठेव, टाक
बस काय
टाक, हां बस. तर ना आपण याच्यात मस्त की पाणी टाकला आपल्याला जेवढा हवा तेवढा, आणि चिकन वगैरे टाकून घेतला,
ढवळ जरा असं
कारण चूल ना आपल्या म्हणणं एवढे साथ नाही देत. धर पाना, टोप चुलीत पडत.
थांब. पाना
बस.
बस
हां, तेला पाणी एका सुटतात, कांद्याक पाणी सुटतात,
बस जरा खाल्ला इस्तेव कर.
ते इष्टवत लागणार करूक.
तर आपलं मटणाक ना मस्तपैकी आता कड येता हो बघा. अजून इकडे भात करूचो आपल्याक. आणि आता चूल पण मस्त लागली आहे पेटूक. वा वा वा, एक नंबर. ही लाकडा खंय भाता का?
हो.
आणि मटणाक?
मटणा खंय थिकय त्यात मटण शिजू शकता आपण.
चुलीचो म्हाका रागच इलो ह्यो. चुलीन मेरे सतवलान. एकदा पेटता एकदा नाही पेटत. फूक तिका फूक. तू तिकडे कोण मटण काय शिजात?
हो. लाकडा पण आपली संपली. ह्या भेटा. एकदा जा आणि सगळ्या युट्यूबर वाल्यांबरोबर पार्टी कर.
<laughs> हे बघ, लगेच गेली. पावर संपली काय? <laughs> गायब. फुकून फुकून आहे उद्या आपल्या ऑक्सिजन लावू होय. <laughs> उद्या डॉक्टरकडे जाऊन ऑक्सिजन लावू होय आपल्या. हे असं फुकून फुकून.
ह्याच्यात भात शिजत जातो.
<laughs> गेली.
ह्याच्यात नको. तू एक कोणतरी
हम्म?
एक कोणतरी.
अर्धाच झालो मगासपासून आम्ही चूलच पेटवतो. म्हणजे चूल पेटली आहे बघा, मस्त बऱ्यापैकी पेटली आहे, पण ती साली ना पावर संपले की ती गायब होतात. चूल पेटूची बंद होता, मग ते का परत फुकून ना ती परत पेटवूक लागता. हे फुकून फुकून आमचं ऑक्सिजन कमी झालो. उद्या ऑक्सिजन लावून घेऊ हवे, कारण तर आपला ना ऑलमोस्ट मटण म्हणजे चिकन शिजत झाला आहे. एक 5-10 मिनटं शिजत. आपल्याकडे रसोच हवा, त्याच्यामुळे रसोच ठेवूया. आणि तिकडे भात पण शिजता, पण भाताखालची चूल काय होत नाही आपली. या टोप जरा जास्तच मोठं झालो भाताखालचो, धुरेला आता. 4 वाजता इलेले आहो, 6 वाजले तरी आम्ही हयोच.
काय म्हणले?
5:30 झाले, 5:30 झाले. असलो घाबरलो बघा 6 म्हटल्यावर.
बस.
हा पेटली पेटली, भात शिजलो, भात शिजलो आपलं मस्त की. मगाशी थोडा वेळ जरा पोहला हो व्हाळात, तिकडनं मग परत हा लाव, कारण आता मटणाचा वास जसं जसं जवळ येऊ लागलो ना तसं तसं राहत नव्हता, म्हणून तर पोहचं टाकून ना हय लाव पहिले मटणाजवळ. या धुरांना सर्दी होऊ लागली. घे, मच्छर कमी झाले, मच्छर कमी होत तेवढी.
पाण्यात बसूया जोक.
मी लाकडा एक्सचेंज केलं हो. या चुलीत ना त्या चुलीत. कंटाळलो आता. जरा भात शिजलो ना की मस्त की मटणाची चव घेऊक भेटत मस्त.
आपल्या जर टोपात जरा जरा घरी घेऊन जावा.
<laughs> फुकून फुकून जीव निघालो आमचं सगळं. त्याच्यामुळे जरा मटण खाल्ला ना ते एकदम भारी वाटत. असं वाटतं ना ह्या पाण्यातच जाऊन खायचा मटण, पाण्यात बसायचा, ठेवायचा आणि मस्त खायचा. वरनं गरम खालनं गार. <laughs> तर मित्रांनो कसं आहे बाकी मजेत ना? जरा फॉलो बिलो करा भावाला.
फॉलो.
हां, फॉलोअर्स जरा वाढू देत, लाईक वगैरे,
काका होत.
त्याच्यामुळे जरा सपोर्ट वगैरे करा मस्तपैकी. आणि जरा भावाला पण सपोर्ट केला तर खरंच भाव देखील तुमचा आभारी राहील. त्याच्यामुळे नक्कीच सपोर्ट देखील करा व्हिडिओला आणि तुमचा आशीर्वाद देखील राहू देत. असंच तुमच्यासाठी नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ मी ह्याच्यानंतर देखील आणत राहीन या व्हिडिओच्या माध्यमातून, या यूट्यूबच्या माध्यमातून. तर नक्कीच सपोर्ट करा. ओके, तर आता भात झालो ना की चिकन वगैरे आपण उतरवू आणि नक्कीच तुमका देखील दाखवतो चिकन कसं झालं आता. हां, तर चला जाऊयात जरा जरा त्या प्रणीताक नाव फुकता ते का जरा मदत करूया फुकूसाठी, नाही तो एकटो फुकून फुकून तो जाम व्हायचो. हां चला ओके. तो भात मस्तपैकी शिजलो आहे, एक नंबर शिजलो भात, नादच नाही. फुकून फुकून का नाही होय पण तो भात शिजलो आमचो.
<laughs> इकडे मटण पण शिजला, हा बघा.
बघू जरा शिजता काय.
कसला वाटतंय बघा, एक नंबर चिकन झाला.
ते खय शिजलो अभि?
शिजलो भात.
जरा बारीक बारीक शिजलो अजून हा जरा.
हा तो काय जरासो जरासो ठेव वाफेवर, शिजात तो.
लागलो खाली.
लागणार होतो. चुलीत पडात. ह्या असाच चालला मगाचपासनं 4:30 वाजल्यापासून अशाच फुकता ह्या पण चुलीक आणि त्या चुलीक. पार्टी अंगाशी इली या. अंगाशी इली नसती मित्रांनो, झाला काय चुलीन वाट लावला आमची. चूल जर चांगली पेटली ना, लाकडा पण ओलीत निघाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालो. चूल जर पेटली ना चांगली तर अजून भारी वाटलं असता, म्हणजे लगेच झाला असता, एवढं वेळ नाही गेलो असतो. आताच आमका 2 तास झाले येऊन. या माका ते स्टोवची आठवण येता, असं आवाज ऐकून हा, असं पहिलं स्टोव पेटायचो.
घंटा भेटत नाही. आई.
अरे पाणी पाणी जाय टोपात. तू कोण जर बुडालो ना तुका पण बुडवतोय मग त्या पाण्यात, एवढूच्या पाण्यात तरंगता. तर पाना वगैरे आणला ना, या ह्याच्या पानात ना भात ओतून घेऊया, या मटण घेऊया याच्यात. हा बघा मटण एक नंबर झाला. काय करतो
आता बघ तरी.
इकडे मटण ठेवतो.
हा काय मटण दे. झाला. संपला विषय. होला टाक बरोबर.
तर मित्रांनो आता जेवूक सुरुवात केला. तर चिकन देखील एकदम मस्त झाला, एक नंबर चिकन हा, चव वगैरे नक्की तुम्ही देखील खाऊ केव्हा. आणि टेस्ट तर एकदम भन्नाट झाली हा. भात पण एकदम व्यवस्थित झालो, थोडं कच्चो राहिलो पण हा व्यवस्थित. आणि चिकन तर इकडे हाच आहे बघा, कलरवरून समजतं चिकन किती टेस्टी झाला असतात. आणि खरंच चिकन चांगला. तर आधी पहिला खाऊन घेतो, नंतर बाकीचे व्हिडिओ. ओके, तर मित्रांनो आता आपण घरी चाललो.
मग तुम्ही यावा.
हे बघा टोप वगैरे होतं हातात, रिकामे करून चाललो शाप. काय मटणाचं नायनाट करून टाकलो खाऊन. मग हां जागावर ना.
कुल्ली गेली.
तर आता घरी जाऊया, कारण खूप वेळ झालो आपल्या घरी येऊन. इकडनं काय नाही इलं, काही नाही इलस तू, चाललो काय, विसरलं काय वाट?
पण है ना थोडी है ना वाटत ही बघ, है ना खरी वाटत, है ना खरी वाटत.
ही काय आहे ना वाटा. हां
आपण येताना एवढं चिकन नाही येलो, पण हे नाही एवढं येताना एवढं चिकन.
टोप घे. तर आपल्या जागेक बाय बाय करूया आणि निघूया आता घरी. हळू घ्या मोरियाळी या. घ्या घेतला ना चाकू,
हा टाकले तुझ्या ह्याच्यात.
ताट, टोप, चमचो.
हा टाकलं, चमचा टाकलं. सगळा टाकलं. घेशील का या?
हा मी टोप घेतोय, बाटली घेतलं
हा
काय राहिलं नाही ना.
नाही कांदे फेकून दिला.
तर आता मस्त की साड्या लाव, कारण चिकन जरा जास्त झाला, ओव्हरलोड झाला दोघांका पण. त्याच्यामुळे म्हटलं इव्हिनिंग वॉक करूया, जरा धावूया, म्हणजे जरा जिरात थोडासा का होईना पण जिरात. त्याच्यामुळे म्हटलं सड्यावर जाऊया, एकदम बेस्ट उपाय. कारण संध्याकाळची वेळ आहे ना एकदम भारी आहे. म्हणजे गावाकडची संध्याकाळ एकदम खत्री असता, म्हणजे एकदम अशी शब्द नाही आहेत, एवढी भारी असता. मस्त की जरा धावूया सड्यावर. हा चला.
तर मित्रांनो, आपली पार्टी देखील झाली आहे आणि इव्हिनिंग वॉक देखील, म्हणजे थोडासा धावसाठी येलो, पण खरंच बरा वाटला. संध्याकाळी एकदम वारा वगैरे एकदम फ्रेश हा गावाकडचा आणि धावून वगैरे मस्त वाटला, एकदम फ्रेश झालो. आणि आता मित्रांनो घरी जातो आणि व्हिडिओचा एंड इथेच करतो आहे. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. चला.